panhala तालुक्यातील कळे इथल्या शिवशंभू उद्योग समुहाच्या वतीनं महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या समूहाकडून किराणा बाजार, चहापूड, LED TV, fridge, mobile, furniture आणि सोने खरेदी करणारे ग्राहक तसंच शिवशंभू पतसंस्थेच्या पिग्मी बचत आणि ठेवीदार महिला सभासदांसाठी हा कार्यक्रम झाला. यावेळी झालेल्या विविध स्पर्धांमध्ये उत्साहात सहभागी होऊन महिलांनी हा कार्यक्रम रंगतदार बनवला. panhala तालुक्यातील कळे इथल्या शिवशंभू उद्योग समूहातर्फे किराणा मालासह विविध गृहोपयोगी वस्तू आणि सोनंसुद्धा ग्राहकांच्या मागणीनुसार घरपोच दिलं जातं. या समूहानं आयोजित केलेल्या विविध स्पर्धा आणि होम मिनिस्टर कार्यक्रमाला कळे परिसराबरोबरच panhala, गगनबावडा, शाहूवाडी, करवीर, राधानगरी आणि कागल तालुक्यातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ग्राहक वस्तू संचयन योजनेअंतर्गत 12 भाग्यवान विजेत्यांना चिठ्ठ्यांद्वारे भेटवस्तू जाहीर करण्यात आल्या. दुपारच्या सत्रात लय भारी होम मिनिस्टर या कार्यक्रमातून विवेक मिठारी यांनी निवेदन करत महिलांचं 3 तास मनोरंजन केलं. या कार्यक्रमात शिवशंभू पतसंस्था आणि उद्योग समूहाकडून महिलांना विविध बक्षिसं देण्यात आली. अखेरच्या सत्रात हळदी कुंकू समारंभ पार पडला. घरपण इथल्या स्नेहल थोरात, पुशिरे इथल्या अंजली कांबळे आणि कसबा बीडच्या काजल खांडेकर यांना मानाच्या पैठणी देण्यात आल्या. अन्य बक्षिसांचंही वाटप करण्यात आलं. समूहाचे अध्यक्ष दीपक कांबळे यांनी उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल महिलांचे आभार मानले. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.